महात्मा ज्योतिबा फुले जयंती, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आणि भारतीय प्रजासत्ताक अमृत महोत्सवी वर्ष सन्मानार्थ कुरुंदवाड येथे शुक्रवारी अकरा एप्रिलला संविधान सन्मान परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. परिषदेचे उद्घाटन ज्येष्ठ पत्रकार विजय चोरमारे आणि संविधान अभ्यासक डॉक्टर राजेंद्र कुंभार यांच्या हस्ते होणार आहे. या निमित्ताने अभिव्यक्ती स्वातंत्र्याची प्रतिष्ठा व लक्तरे या विषयावर संविधान विश्लेषक तथा मुंबई उच्च न्यायालयाचे वकील असीम सरोदे यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आल्याची माहिती परिषदेचे मुख्य संयोजक उमेश माळगे आणि निमंत्रक रमेश शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
अकरा एप्रिलला दुपारी तीन वाजता जयसिंगपूर येथून छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्यास आपण अभिवादन करून जयसिंगपूर, शिरोळ आणि कुरुंदवाड या ठिकाणी संविधान सन्मान समता रथाची रॅली आपण या ठिकाणी घेऊन येणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी ठीक साडेपाच वाजता अभिव्यक्ती स्वातंत्र्य या विषयावर हायकोर्टाचे ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट असीम सरोदे यांचं प्रमुख मार्गदर्शन अभिव्यक्ती स्वातंत्र्य या विषयावर होणार आहे. आणि त्या ठिकाणी या संविधान सन्मान परिषदेला उद्घाटक म्हणून ज्येष्ठ विचारवंत व ज्येष्ठ पत्रकार विजय चोरमारे सर आणि डॉक्टर राजेंद्र कुंभार यांची प्रमुख उपस्थितीत हे उद्घाटन होणार आहे. या संपूर्ण कार्यक्रमाचे अध्यक्ष हे उद्यान पंडित गणपतराव पाटील यांची उपस्थिती लाभणार आहे. त्याचबरोबर हा कार्यक्रम संपन्न होत असताना हा कार्यक्रम भारतीय संविधान सन्मान परिषद व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती कुरुंदवाड यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम या ठिकाणी आपण संपन्न करतोय. यासाठी येथील जी मुस्लिम सेंट्रल कमिटी, जी मोहामेडन संस्था, राष्ट्रसेवा दल शाखा कुरुंदवाड, त्याचबरोबर साधना मंडळ कुरुंदवाड या सर्वांच्या विद्यमाने हा मोठा मार्गदर्शनाचा सामाजिक प्रबोधनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो. या कार्यक्रमासाठी जे चळवळीतील भारतीय संविधानाला मानणारे जे घटक आहेत, सर्वसामान्य माणूस जो आहे या संविधानाच्या जागराचा, या विचाराचा प्रत्येकाने लाभ घ्यावा असं मी आव्हान या भारतीय संविधान सन्मान परिषदेचा प्रमुख संयोजक म्हणून आपल्याला मी सर्वांना आव्हान करत आहे.
यावेळी माजी नगरसेवक Raju Awale, advocate Aniruddha Kamble, government contractor Praful Patil, Rashtrawadi शहर काँग्रेसचे माजी अध्यक्ष तानाजी आलासे, इक्बाल पटवेकार, दिनेश कांबळे, किरण भोसले, सचिन कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. BPNसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.